अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत स्वामी वाणी सत्यवाणी. पाहा तुमच्या भाग्यात काय लिहिले. स्वामी सांगतात, तुझ्या नशिबात
हे प्रिय आत्मा, हा संदेश पाच मिनिट पूर्णपणे ऐकून तर बघ.
त्यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश म्हणजे तुमच्यासाठी असलेले महत्त्वाचे आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतात जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही भाग्यवंत ठराल. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या बाळा, मी हे जाहीर करतो की लवकरच तुझ्या परिस्थितीत चमत्कारिक वळण येईल. आज माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. अनपेक्षित धनाचा लाभ होईल. हे घडेल कारण तुमच्या घरी चमत्कारिक आशीर्वाद येणार आहे. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला वाटत असलेल्या स्वामींचा आवडता पदार्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि तुमच्या आनंदाकडे वळा.
ज्या काळजीत तुम्ही तुमचा वेळ.
ज्या काळजीत तुम्ही तुमचा वेळ घालवत आहात ते लवकरच संपेल आणि तुम्हाला आनंद आणि आनंदाचा सूर्य मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे नशीब बदलणार आहे. तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करत आहात. मी तुमच्यासाठी केलेल्या योजना ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्ही पूर्वीप्रमाणे चांगले आरोग्य, प्रेम, आनंद आणि तुम्हाला शांती मिळेल. तुम्हाला तुमच्या जीवनात सर्वोत्तम स्थान देण्यासाठी मी येथे आलो आहे. माझ्या मुला, तयार हो. लवकरच तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कुणी तुझ्याबद्दल कितीही वाईट विचार करू दे, पण तू कधी कुणाचे वाईट करू नकोस, कारण कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला दुप्पट फेडायला लागतो. मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढवून घेतली त्यातील कोणतीही मला कमी करता येणार नाहीत. म्हणून कर्म सुंदर आणि बाकी बघायला मी आहेच. निश्चिंत रहा. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदाच्या शिखरावर असाल. त्या दरम्यान तुमच्या जीवनात अनपेक्षित सुधारणा होतील आणि मी तुमच्यासाठी केलेल्या योजनांचा तुम्ही सहज आनंद घ्याल. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचाल आणि त्यासाठी मी तुम्हा स्वतः तुम्हाला मदत करेन. लक्षात ठेवा, माझे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरही आहेत. मी तुझ्या भक्तीवर अत्यंत प्रसन्न झालो आहे आणि तुला संपत्ती मिळवण्याचे नवीन मार्ग सांगतो. देव म्हणतो की येणारा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप चांगला जाईल.
या महिन्यात देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला काही संधी देईल ज्या तुम्हाला तुमची संपत्ती मिळवण्यात मदत करतील. देव तुमच्या सर्व दुःख सुखात रूपांतर करतील. तुमचे सर्व अश्रू आनंदात बदलतील. लवकरच तुम्हाला देवाने पाठवलेले दैवी संकेत प्राप्त होतील. हे सर्व तुमचेच असणार आहे. हे वर्ष तुमचेच असणार आहे. या वर्षात किती महिने बाकी आहेत याचा विचार करता या महिन्यात तुम्हाला काही संधी मिळतील ज्या तुम्हाला खूप उंचीवर नेतील. तुम्ही आतापर्यंत देवाकडे जे काही मागितले ते तुम्हाला साध्य कराल. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि मी तुम्हाला दाखवत असलेल्या मार्गावर चालत राहा. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणतीही परिस्थिती आली की जी तुम्हाला पुन्हा पुन्हा मागे ढकलत असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीला घाबरण्याची गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी नवीन मार्ग तयार करत आहे. त्या नव्या वाटेवर चालण्यासाठी थोडा संयम असायला हवा. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण तुझ्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना सर्वोत्तम आणि सर्वात महत्त्वाच्या आहेत.
पुरवत आहे. माझ्या मुला, तुला आयुष्यात प्रगती साधायची असेल तर तुझ्या आयुष्यातून लोभ कायमचा काढून टाक. नेहमी लक्षात ठेवा, लोकांनी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवर सोडले तरी तुमचा देव तुम्हाला कधीच सोडणार नाही. तो तुम्हाला प्रत्येक वाईट परिस्थितीत आणि प्रत्येक चांगल्या परिस्थितीत साथ देतो. जर कोणी तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न केला तर मी त्या व्यक्तीचा हेतू नष्ट करीन ज्याने तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांना नेहमीच त्याची शिक्षा भोगावी लागेल. अभिनंदन! लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात एक वेळ अनुभवाल जी तुम्हाला विपुलता, प्रेम, यश, आनंद, समृद्धी देईल. जेव्हा तुम्ही माझी आठवण कराल तेव्हा मी तुमच्या मदतीसाठी नक्कीच येईल आणि योग्य वेळी तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईन. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. स्वामी वाणी सत्यवाणी. श्री स्वामी समर्थ.